नमस्कार, आजची रेसिपी आहे तिळगुळाचे लाडू. तिळगुळाचे लाडू तयार करण्यासाठी अर्धी वाटी तीळ आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. सुरुवातीला गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. कढई गरम झाल्यानंतर तीळ घालायचे आहेत आणि हे तीळ आपल्याला मीडियम गॅसवरती 1 ते 2 मिनिटे चटचट असा आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ खूप जास्तही भाजायचे नाही, नाहीतर ते कडवट लागतात. तर इथे तीळ भाजून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला ऑन ऑफ करत फिरवून घ्यायचे आहेत. तीळ बारीक झाल्यानंतर गूळ घालायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला ऑन ऑफ करत बारीक करायचं आहे. तीळ आणि गूळ चांगल्या प्रकारे बारीक करून झालेला आहे. चम्मचने सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला 1 ते 1.5 चम्मच विलायची पावडर घालायची आहे आणि 2 ते 3 चम्मच साजूक तूप घालायचं आहे. सर्व मिश्रण हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत. थंडीच्या दिवसांमध्ये तिळगुळाचे लाडू रोजचा एक खाण्यासाठी चांगले आहेत. सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर थोडेसे अख्खे तीळ आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा मिक्स करायचे आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपल्याला या मिश्रणाचे लाडू तयार करायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू तयार करून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा थंडीच्या दिवसांमध्ये हे तिळगुळाचे लाडू नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. Thank.